नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत सांडग्याचं कालवण. आता हे बघू शकता सांडगे आहेत, एकदम मस्त अशी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. उडदाच्या डाळीचे सांडगे आहेत, चवीला तर अतिशय उत्तम असे लागते. तर चला पाहूयात सांडग्याची आमटी कसं करायची ते. आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला हे सांडगे भाजून घ्यायचे आहेत. हे सांडगे आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत स्लो गॅसवरती, जास्त करपवायचं नाही. आणि हे मिक्स डाळींचे सांडगे आहेत, मूग डाळ, उडीद डाळ, तूर डाळ, चणा डाळ हे सर्व मिक्स करून त्याचे वडे केलेले आहेत. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे सांडग्याला छान टेस्ट येते. ते आता कलर चेंज झालेला आहे, थोडे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काढून घ्यायचे. कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे.
तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कांदा घेतलेला आहे मी. कांदा भरपूर घ्यायचा म्हणजे टेस्ट छान येते. व्यवस्थित परतवून घ्या, करपू देऊ नका. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. डाळीचे सांडगे असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये हिंग टाकलेला आहे. त्यानंतर हळद, हे घरगुती लाल तिखट आहे ते टाकायचं आहे. ते तुमच्या आवडीनुसार किती तिखट हवं आहे ते टाकू शकता. व्यवस्थित परतवून घ्यायचं. लाल तिखट व्यवस्थित तेलामध्ये परतवलं तर चव चांगली येते. त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले सांडगे टाकायचे. ते पण व्यवस्थित कांदा मसाल्याबरोबर व्यवस्थित परतवून घ्यायचं. परतवून झालं की आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. हे पाणी मी गरमच घेतलेलं आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. आता ते उकळी आल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. छान उकळी आलेली आहे आणि त्याचा सुगंध अगदी मस्त येत आहे. सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे सांडगं. भाकरी, चपाती, भात यासोबत अतिशय सुंदर लागतं खायला. आता आपण चेक करूया सांडगे शिजलेत का नाही ते. अजून पाच मिनिटं थोडासा वेळ लागेल, पाच मिनिटं शिजू देऊया. त्यानंतर आपण आपले सांडगे शिजलेले आहेत. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने आपली सांडग्याची आमटी तयार आहे. अगदी छान चव, सुगंधही अतिशय सुंदर येतोय.
तर अशा पद्धतीने आपली सांडग्याची आमटी तयार आहे. तुम्हाला नक्की आवडेल, अशा पद्धतीने नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.